नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे पत्तागोबीची भाजी कशी करायची आहे ती बघणार आहोत. मी इथे पत्तागोबी अशी उभी चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. पत्तागोबीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. येथे कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथे भाजून शेंगदाण्याचा बारीक असा कूट करून घेतलेला आहे. आपण आधी एका तव्यावर मिरच्या भाजून घेणार आहोत. मिर मिरच्या भाजण्यासाठी थोडंसं तेल घालायचं, जेणेकरून मिरच्या लवकर भाजल्या जातील. या पद्धतीने मिरच्या भाजून घेतल्या तर भाजी खायला अजून छान लागते. पाहू शकता आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत, या आपण काढून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, त्याचबरोबर आपण लसूण वाटून घेणार आहोत. तुम्ही खलबत्त्यातही वाटू शकता. येथे पाहू शकता मी बारीक वाटून घेतलेला आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्याच्या नंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता, वाटलेले लसूण आणि मिरची घालायची. ते छान पाच मिनिट परतून घ्यायचं. परतवल्याच्या नंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्याच्या नंतर येथे पत्तागोबी चिरलेली आपण पूर्ण टाकून द्यायची. पत्तागोबी टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं. पाच मिनिट परतव परतवल्याच्या नंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घालून पाच मिनिट भाजी आपली परतून घ्यायची. भाजी परतवल्याच्या नंतर आपण ही भाजी पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिट झाल्याच्या नंतर पाहू शकता आपली भाजी अशी झालेली आहे. या भाजीमध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आधी नाही घालायचं, आधी घातलं तर शेंग भाजी करपू शकते, आपली बुडाला चिटकू शकते. यानंतर छान हलवून त्यामध्ये आपण बारीक केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर हलवून आपली भाजी येथे तयार झालेली आहे. पाहू शकता छान अशी मोकळी भाजी तयार झालेली आहे आपली. माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.